कधी बोर्डीकर मराठा मत काही खाल्ले थोडे जास्ती तर दोन्ही पडणार आणि नागरे निवडून येणार.
आपलं मत फक्त भांबळे साहेब.
मेघना दिदी बोर्डीकर.
हा, आपलं मत कोणाला आहे?
भांबळे साहेब.
भांबळे साहेब. मतदान कोणाकडे?
मेघना दिदी बोर्डी.
आपलं मतदान आपल्या गावात कोणाची हवा आहे?
आपल्या गावात सध्या मेघना दिदीची हवा आहे.
जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या मते तर गॅस सिलेंडर येण्याची शक्यता आहे.
बरं, गॅस सिलेंडर येण्याचे काय कारण, मुख्य कारण काय येणार ते?
मुख्य कारण मुख्य कारण असं आहे की आजपर्यंत या दोघांशिवाय तिसरा उमेदवार या जिंतूर सेलू विधानसभेमध्ये नव्हता.
गावात कोणाची हवा आहे?
आमच्या गावात आहे तुतारीची.
बरं, निवडून कोण येणार आहे?
भांबळे साहेब.
आपला मत कोणाला आहे?
भांबळे साहेब.
आमचे भांबळे साहेब येणार, तुतारी.
सध्या कोणाची हवा आहे आपल्या गावात?
भांबळे साहेबांची.
आमचं मत तर तुतारीलाच आहे.
आमच्या इथं दोन्हीपैकी एक चालू आहे.
अच्छा, कोणाची हवा आहे?
जास्त करून नागरे साहेबाची.
आहे.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीच आपला मत का?
जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे सोयाबीनला भाव होता शेतकऱ्याच्या, जे कापसाला भाव होता, जी महागाई होती ती व्यवस्थित होती आणि शेतकऱ्याचे म्हणजे जे मालाला भाव पाहिजे होता ते भाव नाही, महागाई वाढली, जी एस टी अठरा टक्के लागली, जे बोकंडवर सामान्य लोकांच्या बोकंडवर पडली अठरा टक्के.
निवडणुकीविषयी
आमचं मत सुरेश भैया नागरे यांना राहील. वंचित बहुजन आघाडी अधिकृत उमेदवार आहेत ते आणि सगळ्यात जास्त कार्य त्यांचे. नवीन उमेदवार आहेत. सगळ्यांना म्हणजे आम्ही दोघांना बी बघितलं आहे, यावेळेस आम्ही तिसरा पर्याय निवडला आहे.
जिंतूर विधानसभा निवडणुकीसाठी आपण आज चारठाणा या गावी आलेलो आहेत. मतदारांचा कौल कोणाकडे हे पाहण्यासाठी. हां भैया, आपल्या जिंतूर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून विजय भांबळे आहेत, महायुतीकडून विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून सुरेश भैया नागरे आहेत. आपलं मत कोणाला आहे?
आपलं मत फक्त भांबळे साहेब.
भांबळे साहेबांनाच का?
कारण आमच्या गावात पुरी सगळं त्यांनी लय काम केलेलं आहे. आमच्या गावात पुरा काम म्हणजे कुठं बी क कधी पण कुठं बी बघितलं तर भांबळे साहेबाचीच हवा आहे. आमच्या गावात पुरी हवा भांबळे साहेबाची. आम आता तेवीस तारखेला फक्त सगळ्याला कळून येणार आहे की आमच्या गावात नुसतं वाजणार आहे तुतारी.
तुमच्या गावात हवा कोणाची सध्या? हवा
फक्त भांबळे साहेब, दुसरं कोणीच नाही.
ते निवडून येतील आपल्याला विश्वास आहेत का?
आम्हाला पूर्ण विश्वास भांबळे साहेबावर आहे आणि आताचा आमदार म्हणजे फिक्स आहे आमचे भांबळे साहेब.
बडा भांबळे साहेब निवडून आल्यावर आपल्या अपेक्षा पूर्ण करतील की गावातील?
करतील, आम्हाला पूर्ण विश्वास आहे भांबळे साहेबावर. भांबळे साहेब आमचा पुरं हे काम करतील म्हणून.
काय म्हणतील, काय आपलं मत निवडणुकीसंदर्भात, विधानसभा निवडणुकीत, जिंतूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात आपलं मत कोणाला आहे?
भांबळे साहेबाला.
भांबळे साहेबांनाच का?
कारण की ते माणूस लय हे आहे, गरिबासाठी लय
भारी माणूस.
हा, बरं, त्यांनी केलेले विकास कामापैकी काय आपण सांगतील का?
विकास कामं त्यानं चारठाणामध्ये सरकारी दवाखाना छोटा होता तर त्याने लय मोठा करून हे केलं. ग गावातले रोडं खराब होते, पुरे रोडं करून दाखिले.
आता पूर्ण आपल्या गावातील कामं राहिलेले विकास कामे आहे त्या आमदार झाल्यावर विजय भांबळे साहेब पूर्ण करतील का आपली अपेक्षा?
गॅरंटीनं पूर्ण करतात, गॅरंटीनं पूर्ण करतात.
पूर्ण करतील, काय आहे जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात काय सांगणार का आपण काका?
काय सांग?
जिंतूर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून विजय भांबळे आहेत माजी आमदार, विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर आहात आणि वंचित बहुजन आघाडीकडून सुरभया नागरे आहात. यापैकी आपला मत कोणाला आहे?
मेघना दिदी.
मेघनादिदी. मेघना दिदीलाच का? मेघना दिदींनी काय विकास कामं केले त्या सांगतील का आपण?
हां, कामं केले ना, रोड रोडचे कामं केले. हां, लाडक्या बहिणीला पैसे टाकले.
सध्या परिस्थितीनुसार असं वाटायला आहे की भांबळे आणि बोर्डीकरच्या भानगडीत सुरेशभाई निवडून येतील असं आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही नाही, आता ते सांगता येत नाही, पण आमचं मतदान त्यांना आहे.
मेघना दिदी आपलं मतदान.
हां.
आपलं मत कोणाला आहे?
मेघनादिदी बोर्डीकर.
मेघना दिदी बोर्डीकरलाच का?
हां, विकासाच्या मुद्द्यावर.
बरं, विकास त्यांनी आपल्याला काय सांगतील का आपण आपल्या गावातील चारठाणा गावात त्यांनी काय विकास केले?
पाच सहा कोटीचा एक चारठाणमध्ये नाही, मी दुसऱ्या गावचा आहे.
ते निवडून येतील आपल्या अपेक्षा आहेत का?
हो.
आपल्या गावात सध्या कोणाची हवा आहे तिघापैकी?
आमच्या गावामध्ये तेच बोर्डीकर, नंबर एक, नंबर एक बोर्डीकर.
बोर्डीकर ते निवडून येतील का?
हां.
आपण सांगताल जिंतूर विधानसभा निवडणुकी संदर्भात आपलं मत कोणाला आहे?
भांबळे साहेब.
भांबळे साहेब. भांबळे साहेब निवडून निवडून येतील का?
हो हो.
मला भांबळे साहेबांनी केलेल्या विकास कामापैकी आपण सांगशील का आपल्या चारठाणा गावात त्यांनी कोणते विकास कामं केले?
शप हो, चांगले केले. दवाखाना बांधला, सरकारी दवाखाना बांधला, चिकटाला बांधला, चांगले कामं केले.
पण आपल्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार मेघना दिदी बोर्डीकर सुद्धा आहेत आणि सुरेश भैया नागरे सुद्धा आहेत. आपण यापैकी मेघना दिदीला मतदान करणार,
नाही, भांबळे साहेब.
भांबळे साहेब करणार.
हो.
हां, बरं, जिंतूर विधानसभा निवडणुकीत आपलं मतदान कोणाकडे आहे?
मेघना दिदी बोर्डे.
मेघना दुधीकर बोर्डीकरलाच का?
त्याचं असं कारण आहे, दिदी आमदार झाले तेव्हापासून दिदीच्या हाती फक्त अडीच वर्षच लागलेले आहेत.
अच्छा,
अडीच वर्ष कोरोनात गेलेत आणि अडीच वर्षात जे विकास दिदीने केलेला आहे ते विकास एवढा केलेला आहे की पाच वर्षे बी कोण्या आमदाराला होऊ शकत नाही.
बरं, दिदीने केलेल्या विकासापैकी आपण सांगशील का कोणता कोणता विकास आहे? काय काय केले?
अंडरग्राऊंड नाल्या, सिमेंट रोड, गठ्ठू, प्रत्येक असं एकही गाव सुटलं नाही की तिथं पन्नास लाखाचं काम झालं नाही. पन्नास लाखाच्या वरीच काम झालेलं आहे.
बरं, सध्या ओबीसी आणि मराठा फॅक्टर चालू आहेत आरक्षणासंदर्भात.
हो,
ह्या ओबीसी आरक्षणाचा आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात मेघना दिदीला काय फरक पडणार का त्यांच्या मतदानावर?
फरक आता काहीच पडणार नाही. लोकसभेला पडला, आता पडणार नाही.
ते निवडून येतील, आपल्याला विश्वास आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
साठी काय सांगतील आपण जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात?
जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या मते तर गॅस सिलेंडर येण्याची शक्यता आहे.
बरं, गॅस सिलेंडर येण्याचे काय कारण, मुख्य कारण काय येणार ते?
मुख्य कारण मुख्य कारण असं आहे की आजपर्यंत या दोघांशिवाय तिसरा उमेदवार या जिंतूर सेलू विधानसभेमध्ये नव्हता. आता तिसरा उमेदवार जे भेटला आहे.
बरं, ह्या विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून मेघनादिदी बोर्डीकर आहेत, महाविकास आघाडीकडून विजय भांबळेसुद्धा आहेत. आपण यापैकी दोघांना मतदान करणार नाही?
नाही, ते मतदान कोणाला करायचे हे आपण बूथवर गेल्यावर बघ.
बरं, दिदीने केलेल्या विकासापैकी काय कामं?
त्यांचा विकास तर आता आपण बघतोय कुठपर्यंत आहे, पण माझ्या गावात तर त्यांच्याकडून झालेला नाही.
ठीक आहे. बरं, आपण जिंतूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात काय सांगताल? आपलं मत आणि आपल्या गावात कोणाची हवा आहे?
आपल्या गावात सध्या मेघना दिदीची हवा आहे आणि त्या इथून लीडवर राहणार आहे, कारण की त्यांनी विकास कामं भरपूर केलेले.
बरं, त्यांनी केलेल्या विकासापैकी आपण कोणी सांगू शकतील का काय विकास केले गावात?
इथं एक पंचावन्न लाख रुपयाचा रोड केलेला आहे, पंचेचाळीस लाखाची बिल्डिंग केलेली आहे, रस्त्याचे कामं केलेले इथं आणि अनेक कामं, शाळा दुरुस्ती काम केलेले, भरपूर कामं केलेले, चारशे घरकुल दिलेले चारठाण्यामध्ये.
बरं, आता सध्या म मुस्लिम धर्मगुरूंनी जो फतवा काढलेला आहे की आपण महाविकास आघाडीचे उमेदवारांना निवडून द्या किंवा त्यांना मतदान करा, त्यांच्या बोलल्यावर, त्यांच्या आव्हानावर मुस्लिम समाजावर किती परिणाम होईल?
ते मुस्लिम समाजावर अवलंबून राहील. आपले आपले कार्यकर्ता आपापलं काम करायले, जे जे ज्याचे कार्यकर्ता आहे ते त्याची ताकद लावणार आहे. वंचितचे जे हे वंचितचं काम करणार मुस्लिम कार्यकर्ता, जे बी जे पीचे ते बी जे पीचं काम करणार आणि जे राष्ट्रवादी तुतारी गटचे ते तुतारी गटचं काम करणार. आणि एम I am पण आहे इथं, त्याचं पण काम
बरं, सध्या बरं सध्या मराठा आणि ओबीसी फॅक्टर चालू आहे आरक्षणासंदर्भात. ह्या मराठा आरक्षणाचा आणि ओबीसीचा काय फरक पडणार त्यांच्या मतावर? मेघना दिदीचा फरक मतावर?
तसं काही वाटत नाही म मराठा आणि ओबीसीचं, कारण की जे राखीव मत आहे बी जे पीचं ते राखीव फुल आहे. जे मतदान जे हलत नाही ते लोकांवर परिणाम पडणार नाही, हे शंभर टक्के.
ठीक आहे, चला चला. काय सांगतील भाऊ आपण जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात?
आमचे भांबळे साहेब येणार तुतारी.
बरं, भांबळे साहेबच का नाही?
काय येणार, माजी आमदार असून भांबळे साहेबांना लय विकास काम केलेले आमच्या.
मला भांबळे साहेबांनी विकास केलेल्यापैकी आपण सांग सांगू शकतील का काय विकास केलेले?
हो, इथं सरकारी दवाखाना बांधला दोन तीन कोटीचं, पाच कोटीचं. फाट्यावर कमान बा- बा- बांधलेली, फाट्यावरून चारठाणा रोड माणसं तर येताना गेले तसं त्या काचासारखा रोड बांधला भांबळे साहेबांना.
बरं, सध्या आरक्षणासंदर्भात ओबीसी आणि मराठा फॅक्टर चालू आहे, ह्या दोघा आरक्षणाचा काही त्यांच्यावर इफेक्ट काय फरक पडणार का त्यांच्या मत मतावर?
ते नाही बोलू शकतो मी, पण शंभर टक्के पडणारच.
बरं, काय सांगतील भाऊ आपण जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात कोण आपल्या गावात कोणाची हवा आहे?
हा, आमच्या गावात आहे तुतारीची.
बरं, निवडून कोण येणार आहे?
भांबळे साहेब.
आपला मत कोणाला आहे? बरं, भांबळे समाज आपला मत का?
भांबळे साहेबाला. विकासाचे कामं करते ते.
बरं, विकासापैकी केले त्यांनी, विकास केल्यापैकी एक एखादा काम आपण सांगू शकता का कोणता विकास केले?
लई केलेले सांगायला दिवस बी पुरणार नाही.
हां,
नाही सांगा ना.
नाही, कामं तर आहेत ना, कामं भरपूर केलेले, दवाखाना बांधलेला आहे और हे समजा सभामंडपचे केलेले, तुमचे खबरस्तानचे केलेले, रोडाचे केलेले, शा शाळा.
कामं भरपूर केलेले आहेत. कामं सांगायला पुरे दिवस बी पुरणार नाही भांबळे साहेबाची, इतके कामं कामं केलेले आहेत भांबळे साहेबांनी. शाळा दुरुस्ती
बरं, आपण सांगतील का जिंतूर विधानसभा मतदार स- संदर्भात आपण आज आप- जे चारठाणा आपल्या गावी आलेलो आहेत आढावा, मतदारांचा आढावा घेण्यासाठी, काय आपलं मत?
आमचं मत तर तुतारीलाच आहे, भांबळे साहेबालाच आहे.
बरं, आपल्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
भांबळे साहेबाची.
आपलं आपलं मत कोणाला आहे?
भांबळे साहेबाला.
भांबळे साहेबात आपलं मत का?
हा, च चांगला करणार, चांगलं काम करणारा माणूस आहे, विकास करणारा माणूस आहे, जनतेला सपोर्ट करणारा माणूस आहे, कोणत्या वस्तूला सहकार्य करणारा माणूस आहे. म्हणजे काय बी असो, लहान मुलं असो का मोठा माणूस असो, कॉल लाव कॉल तेव्हाच उचलत आहे. म्हणजे माणसाला रिस्पेक्ट देणारा माणूस आहे.
बरं, विकासाबद्दल आपण काय सांगशील का? आपल्या चारठाणा गावात त्यांनी काय विकास केले?
त्याने चारठाणा गावात हॉस्पिटल बांधलं, शाळा बांधली, कॉम्पाऊंड वॉलचं काम केलं, इतर सारी का इतकं इतके कामं केले तर मी ते सांगू शकत नाही जास्ती. कामं लई केले तर हां हां कामं लई केले त्याने आणि त्याच्यामुळं आम्ही त्याला आवडतो, म्हणजे ते आम्हाला आवडते तर आम्ही त्याचे काम करणारच.
माजी आमदार असून इतके कामं केले,
म्हणजे बा आमदार पक्के झाले, समजा भावी आमदार आहे. हां, आमची ते हे का ते शंभर टक्के येणार, म्हणजे एकशे एक टक्के येणार.
बरं,
शंभर टक्के येणार.
हां,
सध्या परिस्थितीला ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा हा खूप गाजवत आहे. ह्या आपल्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आपण सांगितलेले विजय भांबळे, त्यांना काही फरक पडणार का त्यांच्या मतावर?
त्याच्या ते मतावर फरक पडणार नाही, पण ते आम्ही सांगू शकत नाही, पण आमचा जे निर्णय आहे ते ठाम आहे. हां,
आपल्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
भांबळे साहेबाची. हां.
धन्यवाद. आपल्यापैकी कोण सांगू शकताल जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात? हां, बोला दादा. जिंतूर अ, विधानसभा निवडणूक सध्या कोणाची हवा आहे आपल्या गावात?
भांबळे साहेबाची.
आपलं आपलं मतदान कोणाला आहे?
भांबळे साहेबाला.
भांबळे साहेबांना आपलं मत का?
कामा केलेले लोक.
काय विकास कामं त्यांनी केले पाहिजे, काय आपण सांगू सांगू शकतील का काय केलेले?
लय भरपूर कामं केलेले, दिवस पूर्ण नाही सांगायला. हो.
आज आपण जिंतूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात चारठाणा या गावी आलेलो आहात. चारठाणा या गावाच्या मतदारांचा कौल कोणाकडे हे जाणून घेण्यासाठी आपण अ, मतदान अ, भाऊ, आपलं नाव?
अशोक बुधवंत.
अ, बुधवंत साहेब, आपल्या चारठाणा गावात कोणाची हवा आहे?
आम्ही प्रॉपर पिंपळगावचे आहेत.
अच्छा, आप- आपल्या गावात कोणाची हवा आहे?
तर आमच्या इथं दोन्हीपैकी एक चालू आहे, जास्त करून नागरे साहेबाची.
अच्छा, कोणाची हवा आहे? बरं बरं, आपल्या विधानसभा निवडणुकीत, जिंतूर विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार अ, मेघनादिदी बोर्डीकर सुद्धा आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून अ, सुरेशभाई नागरे सुद्धा आहे.
हो.
आपला मत दिदीलाच का?
आपलं मतदान दिदीला असं काहीच नाही. आता दोन्हीमध्ये सारखी टचल चालू आहे, तर दोन्हीपैकी कोणीतरी एक जण जादा जादा दोनशे चारशे पाचशे मतदानाने येऊ शकत.
येस.
हा, ते एक तर भैया येतील दोनशे चारशे पाचशे मतदान, नाही तर दिदी येऊ शकेल हजार एक मतदान.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. काय आपलं काय मत आहे जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात आपण काय सांगशील का?
आम्ही त्याला मला नाही बोलताय.
अं, काय सांगशील आपलं मत मतदानाविषयी, निवडणुकीविषयी?
आ- आमचं मत सुरेश भैया नागरे यांना राहील.
Vanchit Bahujan Aghadi अधिकृत उमेदवार आहेत ते आणि सगळ्यात जास्त कार्य त्यांचे. नवीन उमेदवार आहेत. सगळ्यांना म्हणजे आम्ही दोघांना बी बघितलं आहे. यावेळेस आम्ही तिसरा पर्याय निवडला आहे.
परत त्यांच्यासोबत या निवडणुकीत माजी आमदार Vijay_Bhamble सुद्धा आहेत, विद्यमान आमदार Meghana Bordikar सुद्धा आहेत. आपण या दोघांना मतदान करणार नाही?
नाही नाही, त्यांना मतदान नाहीच करणार आम्ही. यावेळेस आम्ही तिसरा पर्याय निवडला आहे, वंचित बहुजन आघाडी, सुरेश भाया नागरे.
बरं, सुरेश भैया निवडून येतील आपल्याला आशा उप अपेक्षा आहेत का?
एक हजार एक टक्का.
अच्छा, का का कशाबद्दल आपण हे सांगतात?
कारण S C S T O B C आरक्षणाचा मुद्दा आहे. या महाराष्ट्रात सतरा हजार शाळा बंद पाडलेल्या आहेत. आजी माजी आमदारांनी दोन्ही दोघांनी बी निषेध केलेला नाही. हे आम जनतेला माहिती नाही, पण सुरेश भाया नागरे साहेबांनी ही जनजागृती जनजागृतीचा विडा उचललेला आहे.
तर सध्या हा आज ओबीसी आणि मराठा आरक्षण संदर्भात जे भानगड चालित आहे त्याचा काही फरक पडणार का सुरेश भैयावर?
शंभर टक्के ओबीसी समाज पूर्ण सुरेश भैयाच्या पाठीमागं आहे. एस सी एस टी आणि ओबीसी आणि मायनॉरिटी म्हणजे मुस्लिम भाऊ आमचे, हे सगळे सुरेश भैयाच्या पाठीमागे उभे आहेत.
पर सुरेश भैया आमदार निवडून आल्यावर आपल्या गावाचा किंवा आपल्या जिंतूर विधानसभेचा विकास करतील आपल्याला याची अपेक्षा आहेत का?
एकशे एक टक्का सुरेश भैया नागरे हे यांना बिझनेसचा वारसा आहे. सुरेश भैया नागरे बिझनेस, एज्युकेशन याच्यावर जास्त भर देणार आहेत. या बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम करणार आहेत.
कोणा का आपण का काय सांगतील सुरेश भैयाबद्दल?
सुरेश भैया एक चलते फिरता देव आहे. सुरेश भैया गोरगरिबाची म्हणजे आशाचा किरण आहे. सुरेश भैया एकशे एक टक्का या जिंतूर ताल जिंतूर सेलू विधानसभेचा विकास करणार आहेत, म्हणून लोक आज त्यांच्या पाठीमागे आहेत. आजच माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांची सभा झालेली आहे, रेकॉर्ड ब्रेक सभा झालेली आहे. ते आजच निवडून आले. सुरेश भैया नागरे हे आजच निवडून आलेले आहेत.
बरं, आपल्याला वाटतं का प्रकाश आंबेडकर साहेबांची आज जे जाहीर सभा झाली त्या त्यांच्या सभेच्या नंतर मतपरिवर्तन काय होणार का?
शंभर टक्के मतपरिवर्तन अगोदरच झालेलं आहे, त्यामुळे तर एवढी पब्लिक आलेली आहे. रेकॉर्ड ब्रेक महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक अशी सभा झालेली आहे. सुरेश भैया नागरे हे आजच निवडून आले आलेले आहेत असं जाहीर करायला पाहिजे निवडणूक आयोगाने.
जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात आपलं मत काय, आपलं मत कोणाला आहे?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीच आपलं मत का?
जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे सोयाबीनला भाव होता शेतकऱ्याच्या, जे कापसाला भाव होता, जी महागाई होती ती व्यवस्थित होती. आणि शेतकऱ्याचे म्हणजे जे मालाला भाव पाहिजे होता ते भाव नाही, महागाई वाढली, जी एस टी अठरा टक्के लागली, जे बोकंडवर सामान्य लोकांच्या बोकंडवर पडली अठरा टक्के.
बरं, सध्या आपल्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार सुद्धा आहेत, आपलं मत त्यांना नाही का?
आपलं नाही, विकासच केला नाही तर त्यांना का मत देणार आपण?
बरं, भांबळे साहेबांचा विकास केला त्याबद्दल आपण काही सांगू शकतील का विकासाबद्दल आपल्या गावात?
हां हां त्यांना पा गावामध्ये कमी कमी बावीस तेवीस कोटीचे कामं केलेली आहेत. सरकारी दवाखान्याला आहे, ते पाण्याची योजना आणलेली, रस्ते केले, बंधारे केले, अनेक अनेक कार्यक्रम म्हणजे त्यानं कामं केलेले आहेत.
बरं, आपण ज्यांना मतदान करतेत उद्या ते समजा निवडून आले तर ते पुन्हा तेच प्रकारे निव विकास काम करतील का?
हा, शंभर टक्के.
हा काका, या आपल्या जिंतूर विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार विद्यमान आमदार मेघना दुधी सुद्धा उभे आहेत, त्यांना नाही का आपलं मत?
मागल्या वर्षी केलं तर पण ह्या वर्षी शेतकरी मतदान करणार नाही. आमचे दोन वर्षाचे सोयाबीन पडलेले आणि त्याला भाव नाही. आम्ही तु याला बी मतदान केलं तुतारीला बी, तर आम्ही उद्धव ठाकरेच्या नावावरच त्याला मतदान देणार. का म्हणून की आमच्या कोणत्याच वस्तूला भाव नाही. लाडली बहिणा फायना काही नाही आमच्याजवळ. तर म नवऱ्यानं सांभाळलं पन्नास वर्ष आणि पंधरा दिवसात शिंद्याची होईन का ती? असं तर होऊ शकत नाही.
बरं, एका एकंदरीत आपल्याला वाटतं समजा की ते पंधराशे रुपये लाडकी बहिणीच्या योजनेत दिलेले,
काय नाही काय नाही, ते आम्हालाच लुटलं ते ना. आमचे सोयाबीनचे भाव जे उद्धव ठाकरेच्या जमान्यामध्ये होते सात हजार दोनशे इकलं म्या, आता मग सोयाबीनच्या खोल्या भरलेले, त्याचं जिम्मेदार हेच आहे ना.
समजा आपल्या जे सोयाबीन आलेलं आहे ते भावाभावी समजा घरात पडलेलं आहे,
हो हो, घरात पडलेलं आहे. जी एस टी त्याच्याहून जास्ती भरायलो. काय
पण त्याचा त्याचा भाव वाढेल आपल्याला अपेक्षा आहेत काही?
हा, हे सरकार असली तर नाही वाढत. हे हे काय कमिशन बाज सरकार, बी जे पी.
अच्छा,
कमिशन घ्यायचं, भाव चढवायचे उतरायचे आणि आम्हाला पैसे वाटायचे. मी वर्षाला चाळीस पन्नास हजार जी एस टी भरतो शेतीची, आणि मला काय येईल ते सहा हजार रुपये, ते बिड्याला पुरत नाही. आणि इथं तर पत्रही कैलेत. हो, लय बेकार आले शेतकरी.
बरं, सत्तेत जर ह्या महाविकास आघाडी सरकार आली, हे आपले जे अडचणी आहात ते पूर्ण दूर होतील का?
हां हां, उद्धव ठाकरे मिटू शकतंय. शरद पवार उद्या कुठं जाईन त्याचा भरोसा नाही. उद्धव ठाकरे मिटू शकत.
समजा उद्धव ठाकरे का आपल्या अपेक्षा पूर्ण करतील?
हाँ, करते करते, मर्द का बच्चा है वो वो अच्छा बच्चा है. तो उसका बाप भी वैसा था और वो भी वैसा था, दोन्ही चांगले आहे ते. पण सध्या मला भाव नाही ना भाऊ, पोरं पडलेलं माल आहे, तोंड उतरलेलं आहे, मग हे पसरून बसलो मी, काय करणार.
चला, धन्यवाद मतदार यांना. काका, आपल्याला काय वाटतं जिंतूर विधानसभा मतदार निवडणुकीची प्रक्रिया कशी राहील, कोणाची हवा आहे सध्या आपल्या गावात?
सध्या तर भांबळ्याची हवा आहे,
मला आपलं मत कोणाला आहे?
सध्या भांबळेलाच दिसेल.
मला आपल्याला वाटतं का भांबळे साहेब निवडून येईल?
नाही, जे कसं आहे, कधी बोर्डीकर मराठा मत काही खाल्ले थोडे जास्ती तर दोन्ही पडणार आणि नागरे निवडून येणार.
सम- समजा दो- दोघांच्या भानगडीत हे तिसऱ्या पर्याय म्हणून नागडे नागरे निवडून येतील.
बोर्डीकरनं काही मतं खाल्ले मराठ्याचे जरा जास्ती, अर्धे अर्धे बी खाल्ले तर दोन्ही घरी नागरे निवडून येणार.
बरं, आपण आपण बरेच आपल्या वय वयापैकी दहा पंधरा वीस दहा मतदान केलं असेल आपण, तर आपल्याला वाटतं का आपल्या गावात कोण मत कोण जा- सर्वात जास्त कोणी विकास केलं?
ते जे आता जे केलं तर ते तर भांबळ्यानंच केलं पहा. जे मागं होतं त्यांना भांबळ्यानं केलं. विकास तर कुठंच नाही झाला, खेड्यापाड्याला बी पूल नाही, रोड नाही.
ते पाच वर्षामध्ये भांबळे साहेबांनी चांगला काम.
हो, ते पाच वर्षात केलं.
बरं, ते निवडून आल्यावर विकास काम करतील का? आपल्याला आशा आहे का, अपेक्षा आहे त्याची?
मग कार्यकर्ते चांगले असले तर होईल, नाही तर तेच क- त्याच्या संग गद्दार लई राहतात. आता बी हे मागं बी होते आणि आता बी हे. त्याच्याकरता त्याचं विश्व विश्वसनीय माणसं त्याच्या संग नाही. कुठं बी गेले तर त्याच्या संग उपटायचीच माणसं आहे. त्याजवळ विश्वसनीय आणि विश्वसनीय झाडू मारायला त्याच्या घरी जात नाही. हां, ज्याला विश्वसनीय पाहिजे ते झाडू मारीत नाही घरी जाऊन. चांगला माणूस.
आता बोलते की दादा?
हम्म.
धन्यवाद. काय बोलतील काय? हां, त्याला आपण मतदारांचा कौल कोणाकडे हे जाणून घेण्यासाठी आ- आलेलो आहे. हां, काय म्हणताल आपण जिंतूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात सध्या आपल्या गावात कोणाची हवा आहे?
जिंतूर विधानसभामध्ये सध्या हवा जे आहे तर ते आमचे भांबळे साहेब, तुतारी.
अच्छा.
हो.
पण आपलं मतदान कोणाला आहे?
मग भांबळे साहेबाला.
मला भांबळे साहेबाच आपलं मत का?
हां, का म्हणजे आता ते कामं केलेले नाही खूप.
मला आपण केलेल्या त्या त्यांनी ज्या कामं केलेल्यापैकी आपण सांगू शकताल का आपल्या गावात कोणता विकास काम केला?
हा, टोटल पहिला जे आमदारकी होते का त्यांना रोड, ते शिवाजी महाराजाचा पुतळा बसवला जिंतूरमध्ये, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला आणि रोड जिथं म्हणसाल तिथं रोड केले त्यांनी.
काय काय केले?
फार विकास केलेला आहे भांबळे साहेबांना.
आपलं मतदान त्यांनाच आहे?
त्यांना आहे पक्का.
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.